नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी मिरज बेडग आरग लिंगनूर हा जो मेन रोड आहे, या रस्त्याचे दोन ते तीन महिने झाले काम चालू आहे, परंतु या रस्त्याचे कामाची पाहणी कोणताही शासकीय अधिकारी येऊन करत नाहीत, कारण काळ्या माती टाकून त्यावरती रस्ता केला जातोय. परंतु यांना मोठा राजकीय विरोध असल्यामुळे ही ठेकेदार उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. तसेच गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे केले जात आहे अशी तक्रार येथील ग्रामस्थांची आहे. या गटारीच्या बांधकामासाठी निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले असल्यामुळे मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. गटारी बांधण्यासाठी योग्य साहित्य वापरले जात नाही, ज्यामुळे त्यांची टिकाऊपणा कमी होतोय. निकृष्ट दर्जाच्या बांधकामामुळे गटारी लवकर फुटू शकतात, त्यावर खड्डे पडू शकतात. निकृष्ट दर्जाचे काम हे भ्रष्टाचाराचा परिणाम असल्याचा आरोप आहे. खराब गटारीमुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, जसे की पाणी साठणे, दुर्गंधी आणि वाहतूक कोंडी. काही ठिकाणी या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे, ज्यामुळे नागरिकांची समस्या वाढत आहे. जर येथे कुठलाही प्रशासकीय अधिकारी येऊन कामाची पाहणी केला नसेल तर बेडग गावातून आंदोलन करण्याचा इशारा सर्व ग्रामस्थांनी दिलेला आहे. धन्यवाद.
अ, या आमच्या यात्रेच्या आधीपासून काम चालू एक महिनाभर आहे.
हम्म.
तेव्हापासून इथं त्यांनी म्हणतात कॉ- आमचा ठेकेदार पळून गेलेला आहे आणि इथं कुठलं काय कॉन्क्रीट केल्यापासून काय पाणी नाही, काय काहीच नाही, इथला त्याचा माणूस नाही आणि कुठलंही सुरक्षित म्हणून इथं कुठला बोर्ड नाही, असं यांचं काम आहे.
हम्म. हम्म.
आणि बेडगेत पूर्ण अक्कंड मी एक सांगतो, ह्यांना काम करायचं थांबवलं पाहिजे सगळे बेडग नागरिकांनी, सगळ्यांनी. आणि एक सांगतो, ह्यांचं पूर्ण कुठलंही धंदा यांचं आ- बेपणी चुकीचं आहे. आणि मी सांगतो, विशाल, माझं नाव विशाल कनप, विशाल सतापा कनप, बेडग हे रहिवासी असून मी इथं नवीन वसाहत,
ठीक.
एवढंच माझं म्हणणं आहे. आणि ह्यांचं कुठलंही ए, काही इथं जर खड्डा पडला तरी बी यांचं काय त्याचं काही बोर्ड नाही का काही नाही.
हम्म.
काम निकृष्ट दर्जाचं आहे.
आ?
काम निकृष्ट आहे.
हा, हा, काम निस- निकृष्ट आहे आणि कामाची क्वालिटी काहीच नाही.
कामाचं कामाचं क्वालिटी कंट्रोल करायला सांगा. क्वालिटी कंट्रोल करायला सांगा.
आणि मी सांगतो, आमदार सुरेश भाऊ खाडे, अ, संजय अ, आपले विशालभाऊ पाटील खासदार किंवा गोपीचंद पडळकर असतील, त्यांनी सगळेजण येऊन इथं कामाचं इथं क्वालिटी येऊन बघावं आणि मग त्यांचं बिल काढावं.
का कामाचं कामाचं क्वालिटी कंट्रोल करा म्हणा. सिमेंट कमी प्रमाणात वापरा.